तर welcome back सगळ्यांना. आता मी तयार झाले कारण मला रील काढायची आहे. काही ड्रेस घातलाय मी, कसा आहे, छान आहे ना ही पॅन्ट आणि हा ड्रेस असा आहे फुल, आणि ह्याची ओढणी अशी आहे. म्हणजे माझा नाही, बहिणीचा आहे ड्रेस, कानातले पण तिचेच आहेत आणि चेन पण तिचीच आहे. मी घातले रील पुरतं. मस्त वाटतं हा कलर, छान वाटतंय. म्हणलं जायच्या आधी हॉस्पिटलला जाय, आरसा बिरसा सगळा पुसून घेतलाय तवर इथं. म्हणलं हॉस्पिटलला जायच्या आधी एक दोन तीन रील काढाव्यात. दोन तीन दिवस झालं मी रील पण काढल्या नाही, काय नाही, म्हणून जरा तयार होऊन रील बनवते आणि मग हॉस्पिटलला जाते. तवर मम्मी स्वयंपाक करायला लागली. हा बघा, फोडणीचा भात करायला लागली मम्मी <clears throat> माझ्यासाठी आता, कारण लवकर करते कारण मला जायचंय म्हणून, नाही तर स्वयंपाकालाच आमच्या नऊ साडेनऊ वाजतात आणि मग तिथनं पुढं जेवण असतंय. पण म्हणलं मम्मी म्हणली की तुला डब्यासाठी फोडणीचा भात करते आणि तुझा घेऊन बघू आता नंतर काय करते त्यांचं त्यांनी माहित नाही काय खायला. अशी सिंपल हेअरस्टाईल केलेली आहे. मला सिम्पलच आवडतं, मला मेकअप येत नाही त्यामुळे मी त्याच्या नादाला लागत नाही. लिपस्टिक हीच माझा मेकअप, पण बाकी तर हे सगळं घालायचं, बाकी काय नाही. फाउंडेशन बिउंडेशन मला लावायलाच येत नाही, त्यामुळे मी त्याच्या नादाला लागत नाही. लय गरम व्हायला भयंकर, फॅन लावला तरी पण गरम व्हायले, टिकली पडते सारखी. तर काल एवढी भयंकर थकले होते की माझे रील बनवायची अशी कॅपॅसिटीच नव्हती, त्यामुळं मी काय काल रील बनवली नाही, नुसती झोपले. आल्यापासून जे जेवण करून झोपले. कालचा ब्लॉग बघितला असेल, नसेल बघितला तर जाऊन बघा आणि कमेंट करा नक्कीच. तर आल्याला झोपले मी जेवण करून आंघोळ करून, ती डायरेक्ट नाईटला गेले, सकाळी आले, सकाळपासून पण झोपलेलीच आहे. जेवले झोपले जेवले झोपले, ते आत्ता पाच साडेपाचला उठले, आंघोळ केली, चहा पाणी केला आणि मग असं जरा तयार होऊन म्हणलं चला आता रील बनवू आणि त्याचा छोटासा एखादा ब्लॉग बनवू म्हणून म्हणलं बनवून सांगावं तरी नेमकं काय चालू आणि काय नाही म्हणलं. हे ते खिडकीला हे बांधलं कारण दुपारी ना लय ऊन येत होतं घरात, डायरेक्ट इथं ऊन येत होतं हॉल ह्याच्यामध्ये रूम मध्ये. हे असं काम चालू आहे, अजून दिवस आहे, अजून रात्र झाली नाही. आता सात सातला पाच मिनिटं बाकी आहेत, सातला पाच मिनिटं बाकी आहे. म्हणलं जरा अर्धा तास तरी जाते रील बनवायला. आणि आता गावाकडे गेल्यामुळं कसं आठ दहा आठ दिवस गेले होते आणि कालचा एक दिवस नऊ नऊ दिवस झाले असं मिररमध्ये किंवा आरशात बघून फोन घेऊन असं व्हिडिओ काढला नाही, त्यामुळे जरा उशीरच लागणार, अर्धा तास तर लागेल. काही काही वेळेस असं होतं की लगेचच रील बन बनती, पण काही काही वेळेस भरपूर रिटेक घ्यावं लागतं, एकच रील बनत नाही असं होतं. आणि कधी कधी एकच रील बनते अर्ध्या तासात असं होतं. त्यामुळे म्हणलं चला वेळ आहे तर करून घ्यावी. आणि जाताना सगळं काढून ठेवावं लागेल, नाहीतर बहीण अशी बोंबा मारण ठो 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 नावाने. मग आपला सिंपल ड्रेस घालायचा, केस बीस वर बांधायचे आणि निघायचं आपलं हॉस्पिटलला, आणि डायरेक्ट सकाळीच यायचं. मग चला, मला असं वाटतंय की तुमच्या सगळ्यांना माझे ब्लॉग आवडत नाहीयेत कारण मला कोणीच कमेंट करत नाहीये. कमेंट करून सांगत जावा की ब्लॉग कसा आहे, की मी पुढचा कशावरती ब्लॉग बनवू, काय नेमकं काय नाही. तर मला कोणी कमेंट करत नाहीये, त्यामुळं असं वाटतं की बाबा बनवू का नको ब्लॉग, त्यामुळं ब व्लॉग बघितला ना कमेंट करून सांगत जा की माधुरी असं आहे तसं आहे किंवा हे ते चांगलं आहे का, कसं वाटलं, काय काय नाही. म्हणजे जे पण काय मी व्लॉग बनवते तो फक्त माझ्या लाईफस्टाईलवरती आहे आणि मला तेच दाखवायचं आहे, दुसरं काय नाही दाखवायचं. मला फेक तर येत नाही दाखवायला, तुम्हाला माहीत आहे. त्यामुळं कमेंट करायला विसरायचं नाही आणि चॅनेलला subscribe नक्की करायचं. सपोर्ट करा सगळ्यांनी, जसं तुम्ही इन्स्टाला केलं. इन्स्टाला जाऊन लगेचच रील बघा, आठ साडेआठला रील पडेल आपली, आणि तिथं पण कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्रामवर कमेंट करा, प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय असतो, यूट्यूब असो किंवा इन्स्टा असो, प्रत्येकाच्या कमेंटला मी रिप्लाय करते. त्यामुळे रिप्लाय करायला काय आपलं कमेंट करायला विसरायचं नाही. तर कपडे बिपडे रीलसाठी घातलेले सगळे बदल आहेत आणि हा ड्रेस घातला, बॅग घेतली आणि निघायच्या नादात आम्ही. उशीर झाला, पाच मिनिटं बाकी आहेत आठला. इथून आता पळू का कळू काय करत नाही, मग कळत नाही मला.
भया मारतो कधी नाही म्हणत ग भया माझा. होय. आणि आमचा भया बी नाही कधी माग त्याला बोलत बी नाही.
भात केला, भात नेते तेवढा भरते डब्बा. मम्मी हळू बोल यार तू प्लीज. डब्बा भरते राव मी.
अगं राहू दे गं.
ओ मैं झाकण कुठं डब्याचं? यार मम्मी झाकण किधर है डब्बे का? आ यार मम्मीने झाकण कुठे ठेवलं?
आपाचा दे ना डबा.
मम्मी मला उशीर झालाय.
बघ तर असेल तर बघ ना असेल ना तर आपाचा नाही डबा.
नाही ना तत तत पण कुठला सिंगल वाला
शिंगल आपाचा डबा नाही ना वरला. झाकणाचा. हा बोल ना.
नाही का, मला हाच डब्बा न्यायचाय, मला डब्बा पाहिजे.
हो नको ग, जाऊ दे कशाला. हो.
कुठे आहे ग? ग आहे का नाही ग?
हा.
यार उशीर झालाय आणि त्यात मला हा डब्याचं झाकण भेटत नाही यार. हा भेटलं भेटलं भेटलं. कुठं कुठं खोपाडीत ठेवलं बरं का झाकण, पण कुठल्या खोपाडीत म्हणजे काय सांगायचं बघा. ह्याच्या खाली झाकण ठेवलं ह्याच्यात, काय बोलायचं आता
तिने एका सांगितलं म्हणतोय, दीदीनं म्हणली म्हण की तुला घरात पाय ठेवू देणार नाही, हात ठेवून देणार नाही.
यार. मम्मी ब्लॉग चालू आहे, मम्मी पण ना काय पण बोलती यार तू, काय बोलू. इथे डबा भरायचं मला कळत नाही बघा. डबा भरणं चालू आहे, पटकन भरून पटकन निघाव म्हणते. एकतर गरम गरम डबा आहे, बॅगात आता भाजतंय बघ हे सगळं.
आता ती बबल्या, आता बबल्या सांगितलं, बबल्यावर विश्वास धरणार ना. त्यानं भयाला सांगितलं, भयाने हिला याला ओरडलं. मला दीदी केलं तर कशाला मागते, त्यानं काय कामाला आहे का पैसे, मार जा, मारलं तर काय होतंय असं म्हणून ओरडला भया बी तिला. पण
ऐक
राहू दे, असं
डबा भरलाय, आता पळायची घाई नसतं. बॅग मध्ये ठेवते डब्बा.
नाही ना,
केस पण वर बांधायला मला वेळ नाही आता, कारण
वाईट वाईटच नाही ग, काय संबंध आहे वाईट? अगं ऐक ना, इथं मला मर गे, ऐक ना, मला इथं दहा रुपये सोडत नाही घरानं घेते माझ्याकडनं, ते माझं घेतलंय म्हणून म्हणून त्याने.
फोन पडायची भीती मला वाटते. ऐ गो,
हा हा
चला बाबा, लयच गरम व्हायला भयंकर.
मग हा.
चला bye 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 bye. Comment करायला विसरायचं नाही बरं का. एवढ्या गडबडीत मी ब्लॉग बनवते कारण कशासाठी की तुम्हाला पण समजलं पाहिजे माझी लाईफस्टाईल कशी आहे, मी काय करते काय नाही. फक्त तुम्ही रील बघून काय समजणार आहे तुम्हाला, त्यामुळं हे सगळं खटाटोप चालू आहे. पण मला पाणी प्यायचं आता, लय तहान लागली.
असं बोलताय असं काय मला दोनशे रुपये सोडत नाही बापल्या म्हणावं सांग त्याला. शंभर रुपये सोडत नाही माझं म्हणते.
चला बाय बाय बाबा, जाऊ द्या मला पटकन.
बाय बाय, जावा बाय तिथे.
बाय.
हाय गाईज, बाय.
हाय का मम्मी झोपली? हाय गाईज बाय म्हणती बहिणीसोबत गप्पा.
लय जीव दमलाय माझा, तरी उठून केलाय स्वयंपाक बर का गाईस तिला.
हा बरं बरं बरं. मम्मीचा लय जीव दमलाय कामावरनं येऊन, म्हणून म्हणती तिच्यासाठी भात बनवलाय, बहिणीसंग गप्पा चालू आहे.
हो मग.
चला बाय बाय, लय उशीर झालाय मला, आता निघू द्या.
हा हा, बाय बाय, जा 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 जा.
चार्जर घेतलं ना? हा चला बाय बाय बाय.
घेतलं घेतलं, हा बर बर.